आज आंदोलनाला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर बेमुदत आमरण उपोषणाला बसलो आहे आणि मी समस्त मातंग समाज, बहुजन समाज आणि जे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्यप्रेमी आहेत, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मानणारे कार्यकर्ते, समाज बांधव आहेत, त्यांच्या वतीनं मी इथं बसलो आहे. ह्याचं कारण असं आहे की शाहू चौक नगरपालिका सातारा इथला शाहू चौकाच्या तिथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा अर्धाकृती पुतळा मानवंदना अभिवादनासाठी होता. तो पुतळा मागचे 4 महिन्यापासून गायब आहे. तो पुतळा कुठे गेला आहे, चोरीला गेला आहे किंवा काय झालं आहे त्याचं, याबाबत आम्ही मागचे 20 दिवसापासून 2 निवेदनं जिल्हाधिकाऱ्यांना दिलेत की याबाबत चौकशी करा, पुतळा कुठे आहे, आमच्या समाज भावनांचा आदर करा आणि आमच्या महामानवांचा अवमान होणार असेल तर आम्ही ते कदापि सहन करणार नाही. सन्मानानं, भारतीय संविधानानं दिलेला सन्मान आणि त्या पद्धतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा नगरपालिकेच्या सभागृहात ठेवला जावा किंवा छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात ठेवला जावा, अशी आमची मागणी आहे. आणि तो अर्धाकृती पुतळा काढत असताना संबंधित अधिकारी नगरपालिकेचे तिथे उपस्थित होते का, त्यांच्या देखरेखीखाली पुतळा काढला का, आणि तो पुतळा कोणाच्या गाडीच्या डिक्कीत कोण घेऊन गेलं, का घेऊन गेलं, याची चौकशी झाली पाहिजे ना. नाहीतर मग कुठलाही अधिकारी प्रशासकीय अधिकाराचा वापर करून कशाही पद्धतीनं मनमानी कारभार करेल आणि महामानवांच्या पुतळ्याची अशीच विटंबना करेल, अवमान करेल. मग हे समाज बांधवांना चालणार आहे का? म्हणून ह्या मागण्यांना घेऊन आणि संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी होऊन त्यांच्यावरती तत्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजेत. याच्यामध्ये सातारा नगरपालिकेचे मुख्याधिकारी आणि त्याचबरोबर सातारा नगरपालिकेचे नगर अभियंता दिलीप छिद्रे साहेब हे पण यामध्ये सहभागी आहेत. यांच्या मार्गदर्शनाखाली ही सगळी काय ज्या चुकीच्या गोष्टी घडल्यात त्या घडल्यात, त्यामुळे यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि महामानव लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या अर्धाकृती पुतळ्याचा सन्मान झाला पाहिजे. या मागणीला घेऊन आज मी या इथं बेमुदत आमरण उपोषणाला बसलो आहे. जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही, जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबत गांभीर्य दाखवलं नाही, संवेदनशीलपणे हा विषय हाताळला नाही पुढील 2 दिवसात, तर आमरण उपोषण सामूहिक पद्धतीनं होईल आणि याची तीव्रता अधिक वाढेल. यावेळेस जो आमच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला त्याला सर्वस्वी सातारा नगरपालिका मुख्याधिकारी आणि सातारा जिल्हाधिकारी माननीय संतोष पाटील साहेब हेच जबाबदार असतील, याची नोंद घ्यावी.